श्री सिद्धार्थ कांबळे यांची आरोग्य हक्क समिती कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड. श्री सिद्धार्थ बळवंत कांबळे, राहणार मोघर्डे, तालुका राधानगरी यांची आरोग्य हक्क समिती कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदरची निवड स्वराज्य ग्राहक न्याय निवडा समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर यांनी केली. सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारे श्री सिद्धार्थ कांबळे यांची आरोग्य हक्क समिती कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. तसेच उपस्थित असणाऱ्या गावचे ग्रामस्थ यांनी सिद्धार्थ कांबळे यांच्याविषयी मनोगत व्यक्त करण्यात आली. तसेच आपल्याला असणाऱ्या अडचणी त्यांच्या समोर व्यक्त केल्या. ग्रामस्थांनी आम्हाला न्याय मिळणार असा विश्वास ठेवून सिद्धार्थ कांबळे यांचे आभार मानले आणि हार्दिक अभिनंदन केले. पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी प्रशांत जाधव, मिनसे.